अवघ्या दहा मिनिटात तयार होणारा पालकचा पौष्टिक नाश्ता आज आपण तयार करणार आहोत. अगदी घरच्या साहित्यात आणि झटपट होणारा हा नाश्ता आहे. चला तर मग वेळ न दवडता रेसिपीला आपण सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी पालक घेतलेला आहे. हा पालक गावठी पालक आहे, चांगला कोवळा पालक आहे. पालक मी देठासकटच घेतलेला आहे. स्वच्छ दोन ते तीन पाण्याने नळाखाली धुवून घेतलेला आहे. चांगलं कोरडं करून घेतल्यानंतर आता देठासकटच मी ह्याला चिरून घेतलेला आहे बारीक. तर इथे मी दोन कप चिरलेला पालक घेतलेला आहे. पालक चांगला बारीक चिरून घ्यायचा आहे. यानंतर ह्यामध्ये आपण घालणार आहोत बटाटा. तर इथे मी एक मोठा बटाटा घेतलेला आहे, त्याला मी किसून घेतलेला आहे. किसल्यानंतर त्याला पाण्यामध्येच ठेवलेला आहे, कारण बटाटा काळा पडू नये. बटाटा चांगला पिळून घ्यायचा, म्हणजे ह्यातलं पाणी निघून जाईल. आता हा किस जो आहे तो एक कप किस होईल इतका हा बटाटा आहे. तर मोठा बटाटा घेतलेला आहे मी, ह्यातलं सगळं पाणी काढून टाकलेलं आहे. आता यानंतर इथे मी एक छोटं गाजर घेतलेलं आहे आणि ते देखील मस्त असं किसून घेतलेलं आहे. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. तर पालक, बटाटा आणि गाजरचा आज मस्त असा पौष्टिक नाश्ता आपण झटपट तयार करणार आहोत. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी ह्यामध्ये जास्त राहता कामा नये. यानंतर ह्यामध्ये एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे. आलं, लसूण आणि मिरचीचा ठेचा घेतलेला आहे. आता इथे मी मसाला वापरणार नाही आहे, त्यामुळे मी मिरची जास्त वापरलेली आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने ते करू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर मी भरपूर घेतलेली आहे आणि त्यानंतर यामध्ये अर्धा कप तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तांदळाचं पीठ इथे आपण लागेल तसं वापरणार आहोत. तर सध्या मी अर्धा कपच पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ जे आहे ते सुद्धा आपण व्यवस्थित ह्यामध्ये मिक्स करून घेऊया. आता हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर ह्यामध्ये आपण घालणार आहोत बेसन. तर मी इथे मोठा चमचा आहे त्याने तीन चमचे बेसन घेतलेलं आहे. यामध्येच अर्धा लिंबूचा रस घालणार आहे आंबटपणा येण्यासाठी. तुम्ही आमचूर पावडर किंवा चाट मसाला देखील इथे वापरू शकता लिंबूच्या ऐवजी. आणि हे सर्व लिंबू मी पिळून घेतलेला आहे. लिंबूच्या बिया मात्र काढून टाकायच्या आहेत. यानंतर ह्यामध्ये आपण काही मसाले घालणार आहोत. तर इथे मी चवीनुसार आता मीठ घातलेलं आहे. यानंतर धणा पावडर घेतलेली आहे एक चमचा, जिरा पावडर घेतलेली आहे पाव चमचा, ओवा घातलेला आहे अर्धा चमचा, यानंतर तीळ घातलेले आहेत सफेद तीळ एक चमचा, पाव चमचा मी हळद घातलेली आहे. हे सर्व व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. धणा पावडर आणि जिरा पावडरचा रंग इथे वेगळा दिसतोय, कारण की धणा पावडर आणि जिरा पावडरमध्ये मी धणे आणि जिरं जे आहे ते भाजून त्याची पूड केलेली आहे, त्यामुळे त्याचा रंग जो आहे तो वेगळा दिसतोय. तर आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, अगदी एकजीव करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे थोडंसं सैलसर असं पीठ तयार करायचं आहे.
तर इथे मी थोडं पाणी वापरलेलं आहे, अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ जे आहे ते तुम्ही लागेल तसं इथे वापरू शकता, तर पण जास्त पण पीठ इथे वापरायचं नाही आहे बघा. तर मी इथे पीठ तयार करून घेतलेलं आहे. खूप जास्त पाणी ह्यामध्ये वापरायचं नाही आहे. अशा पद्धतीचं हे पीठ तयार होईल असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर हे पीठ जे आहे ते आपलं आता तयार झालेलं आहे. इथे मी छोटा पॅन घेतलेला आहे, यामध्ये थोडंसं मी तेल घालते. तेल चांगलं गरम करून घ्यायचं. पॅन किंवा तुम्ही तवा वापरला तरीसुद्धा चालू शकतं, पण पॅन मी का घेतलेला आहे कारण की ते आकार चांगला येतो म्हणून मी इथे छोटा पॅन वापरलेला आहे. थोडेसे सफेद तीळ मी ह्यामध्ये घातलेले आहेत आणि आता थोडं पीठ घेतलेलं आहे आणि ह्यामध्ये असं थापून घ्यायचं आहे. पीठ लागेल तसं आपण इथे घालणार आहोत. जास्त जाड हे करायचं नाही आहे आणि जास्त पातळही नाही, अगदी बेताचं हे थापून घ्यायचं आहे. तर इथे पॅनमध्ये मी हाताने हे व्यवस्थित गोल करून घेते आहे. बघा, पीठ एकदम लुसलुशीत ठेवायचं नाही आहे, थोडं जाड ठेवायचं आहे आणि हाताने त्यानंतर चमच्याने सारखं त्याला करून घ्यायचं आहे. तर मी इथे चमच्याने चांगलं त्याला व्यवस्थित करून घेते, प्लेन करून घ्यायचं आहे. या पद्धतीने मी हे व्यवस्थित असं प्लेन करून घेतलेलं आहे. आता वरून पण आपल्याला ह्यावर सफेद तीळ घालायचे आहेत. तर सफेद तीळ घातल्याने दिसायला छान दिसतं, असतील तर वापरू शकता, नसतील तर नाही वापरलं तरीसुद्धा चालेल. तर इथे मी थोडेसे सफेद तीळ घातलेले आहेत आणि वरून थोडंसं ह्यावर तेल घालायचं, कारण दुसरी बाजू पण आपल्याला चांगली कुरकुरीत तयार करून घ्यायची आहे. तेल घातलेलं आहे मी आणि आता ह्यावर झाकण ठेवून आपण ह्याला मंद आचेवर शिजवत ठेवायचं आहे. खालची बाजू चांगली कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे शिजवायचं आहे. तर आता दोन ते तीन मिनटं झालेली असतील. खालची बाजू आपण कुरकुरीत झाली आहे किंवा नाही ते बघायचं आणि नंतरच ह्याला उलट करायचं आहे. तर हे बघा, मस्त असं ह्याला उलट करून घ्यायचं. बघा, खालची बाजू छान अशी कुरकुरीत तयार झालेली आहे. आता दुसरी साईड पण आपण मस्त अशी कुरकुरीत तयार करून घेऊया. अगदी मंद आचेवरच आपल्याला हे सर्व करायचं आहे, नाहीतर मग ते आतून कच्चं राहू शकतं, कारण ह्यामध्ये आपण बटाटा पण वापरलेला आहे, त्यामुळे तो पण शिजणं गरजेचं आहे. तर अगदी मंद आचेवर ह्याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता हे मस्त असं थालीपीठ तयार झालेलं आहे. मी इथे छोटे छोटे थालीपीठ तयार केलेले आहेत. तुम्ही हाताने थापून तव्यावर पण करू शकता. तर मस्त असा पालक बटाट्याचा आपला नाश्ता आता तयार झालेला आहे. अगदी दहा मिनिटात तयार होतो. पहा, अगदी छान हे तयार झालेलं आहे. दिसायलाही सुंदर दिसतं, थोडंसं क्रिस्पी आणि आतून थोडंसं सॉफ्ट असं हे थालीपीठ तयार झालेलं आहे. याच पद्धतीने मी दुसरा हा नाश्ता तयार करून घेते आहे. बघा, दिसायला किती सुंदर दिसते आणि चांगलं अगदी मंद आचेवर ह्याला शिजवून घ्यायचं आहे. कच्चं राहता कामा नये याची काळजी घ्यायची.
आणि इथे आपला हा नाश्ता जो आहे तो आता मस्त तयार झालेला आहे. तुम्ही मुलांना टिफिनला पण देऊ शकता हा नाश्ता, अगदी झटपट तयार होतो, शिवाय पौष्टिक आहे, यामध्ये भाज्या आहेत आणि झटपट तयार होणार आहे, शिवाय घरच्या साहित्यात तयार होणार आहे. आणि तुम्ही हे चटणीसोबत खाऊ शकता, सॉससोबत खाऊ शकता, दहीसोबत खाऊ शकता किंवा मग नुसतंसुद्धा छान लागतं, कारण आपण ह्याच्यामध्ये मसाले घातलेले आहेत. तर असा हा मस्त आपला पालक बटाट्याचा नाश्ता तयार झालेला आहे. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली तर प्लीज लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. शिवाय चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. अशाच छान छान रेसिपीज मी माझ्या चॅनलवर अपलोड करत असते, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल आणि तुम्ही माझ्या रेसिपीज पाहू शकाल. तर चला, मस्त असा आपला हा पालक बटाट्याचा नाश्ता आता तयार झालेला आहे. बघा, अगदी वरून कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट असा हा मस्त नाश्ता तयार झालेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.